नमस्कार. आज आपण एका खूप इंटरेस्टिंग विषयावर बोलणार आहोत. म्हणजे बघा, जिथे सुगंध आणि आरोग्य एकत्र येतात अशा वनस्पती, सुगंधी औषधी वनस्पती.
नमस्कार. हो, अगदी.
आपल्याकडे ही माहिती आहे, सुगंधी औषधी वनस्पती, आरोग्य आणि सुगंधाचा संगम. तर यातलेच काही महत्वाचे मुद्दे आज आपण बघूया.
बरोबर.
उद्देश अगदी साधा आहे की या वनस्पतींमागचं शास्त्र आणि त्यांचे उपयोग थोडक्यात पण जरा नीट समजून घेऊया.
अगदी. खरं तर ह्या वनस्पती म्हणजे निसर्गानं दिलेलं एक प्रकारचं औषधालयच आहे. यांच्यात नैसर्गिक सुगंधित तेलं असतात, म्हणजे इसेन्शियल ऑइल्स, आणि दुसरे पण महत्वाचे घटक असतात. आणि विशेष म्हणजे काय की ही माहिती फक्त पारंपरिक नाहीये, काही आधुनिक संशोधनांचा पण आधार घेतलाय असं दिसतंय. म्हणजे आयुर्वेद आणि मॉडर्न सायन्स कसं एकत्र येतंय हे बघायला मिळतं. चला तर मग या माहितीमध्ये जरा खोलवर जाऊया.
हो, नक्कीच. सुरुवात आपण तुळशीपासून करूया. तिचा वास तर आपल्या सगळ्यांच्या ओळखीचा आहे, पण प्रतिकारशक्ती वाढवण्याबद्दल काही खास सांगितलंय का या माहितीत?
हो, नक्कीच. माहितीनुसार कसं आहे, तुळशीमध्ये युजेनॉल असतं, रोजमॅरिनिक ॲसिड आहे आणि दुसरे अँटीऑक्सिडंट्स पण. तर हे घटक थेट आपल्या इम्युन सेल्सना, म्हणजे प्रतिकारशक्तीच्या पेशींना उत्तेजित करतात असं म्हटलंय.
ओहो.
म्हणूनच मग सर्दी खोकल्यासारख्या त्रासांवर ती इतकी प्रभावी ठरते. आणि हे फक्त जुनं मत नाहीये, काही स्टडीज पण हेच सांगतात असं स्रोतात नमूद केलेलं आहे.
हे खरंच खूप इंटरेस्टिंग आहे. बरं, आता लॅव्हेंडरकडे वळूया का? त्याचा तो शांत करणारा सुगंध अनेकांना आवडतो, पण हा इफेक्ट नक्की कसा होतो? काय म्हटले याबद्दल?
लॅव्हेंडरबद्दल सांगायचं तर त्यात लिनालूल नावाचा एक घटक असतो, त्याचा विशेष उल्लेख आहे.
लिनालूल.
हो. असं सांगितलंय की हे रसायन आपल्या मेंदूतल्या गॅबा रिसेप्टर्सवर परिणाम करतं. हे रिसेप्टर्स ताण आणि चिंता कमी करण्यासाठी ओळखले जातात, माहितीये का?
अच्छा, म्हणजे जशी काही अँटी अँझायटी औषधं काम करतात तसं?
अगदी अगदी, तसाच काहीसा परिणाम असू शकतो. आणि एवढंच नाही, त्याचे अँटीसेप्टिक गुणधर्म पण महत्वाचे आहेत, म्हणजे जंतुनाशक. जखमा लवकर भरायला मदत होते असंही यात म्हटलंय.
अरे वा, म्हणजे फक्त सुगंध नाही, त्यामागे सायन्स आहे. आता लवंग दाताच्या दुखण्यावर तर हमखास उपाय मानला जातो.
हो, बरोबर.
याच्या मागचं कारण काय दिलंय? म्हणजे इतका लगेच आराम कसा मिळतो?
त्याचं मुख्य कारण म्हणजे लवंगेतला युजेनॉल. परत तेच नाव आलं, बघितलं?
हो, युजेनॉल.
यात नैसर्गिक भूल देण्याचे म्हणजे ॲनेस्थेटिक आणि वेदना कमी करण्याचे म्हणजे ॲनाल्जेसिक गुणधर्म आहेत. त्यामुळे दाताच्या नसेला पटकन आराम मिळतो. आणि अजून एक गोष्ट, युजेनॉल हे तीव्र अँटीबॅक्टेरियल आणि अँटीफंगल पण आहे. म्हणजे फक्त वेदना कमी नाही होत, तर इन्फेक्शनला पण आळा बसतो.
ग्रेट. आणि केशर, त्याचा सुगंध अगदी सौम्य असतो, पण फायदे मोठे म्हणतात. मूड सुधारण्यापलीकडे अजून काही उल्लेख आहे का?
हो, केशरमध्ये क्रोसिन आणि सफ्रानल हे घटक महत्वाचे मानले जातात. हे अँटीडिप्रेसंटसारखं काम करू शकतात आणि मूड सुधारतात. एवढंच नाही, स्त्रोतात असंही म्हटले की केशर डोळ्यांच्या आरोग्यासाठी आणि स्मरणशक्तीसाठी पण उपयुक्त ठरू शकतं, कारण त्यात भरपूर अँटीऑक्सिडंट्स आहेत. त्वचेवरचा चांगला परिणाम तर आहेच.
बाप रे, म्हणजे एकाच वनस्पतीत किती काय काय आहे. यांचे उपयोग पण किती वेगवेगळे आहेत. तेल, अर्क, चहा, लेप, अरोमाथेरपी. वापराबद्दल काही खास टिप्स किंवा सूचना आहेत का माहिती?
हो, आहेत ना. स्त्रोत यावर भर देतो की प्रत्येक वनस्पती आणि तिचा वापर वेगळा असतो. म्हणजे कसं, उदाहरणार्थ लवंग तेल थेट त्वचेवर नाही लावायचं, ते नेहमी डायल्यूट करून म्हणजे सौम्य करून वापरायचं. तसंच लॅव्हेंडरचा सुगंध डिफ्युजरमध्ये वापरणं किंवा अगदी उशीवर एखाद दोन थेंब टाकणं झोपेसाठी चांगलं. तुळशीचा काढा किंवा चहा सर्दीसाठी उत्तम. म्हणजे पद्धत आणि प्रमाण खूप महत्वाचं आहे. नक्कीच करायला हवा. पण स्त्रोतात एक महत्वाची सूचना पण आहे, ती म्हणजे सावधगिरीची.
अच्छा, काय?
नैसर्गिक आहे म्हणजे ते पूर्णपणे सुरक्षित आहे असं नेहमीच गृहीत धरू नये. या वनस्पती आणि त्यांचे अर्क योग्य प्रमाणातच वापरायला हवेत. जास्त वापर झाला तर त्वचेवर रॅश येणं किंवा इतर काही त्रास होऊ शकतो. आणि विशेषतः गरोदर स्त्रिया, स्तनदा माता आणि लहान मुलं यांच्यासाठी कोणताही नवीन उपाय सुरू करण्यापूर्वी डॉक्टरांचा किंवा वैद्याचा सल्ला घेणं खूप गरजेचं आहे, हे स्पष्टपणे नमूद केलंय.
अगदी महत्वाचा मुद्दा आहे हा. तर या सगळ्या चर्चेचा आपण काय अर्थ काढू शकतो? सुगंधी औषधी वनस्पती म्हणजे निसर्गाने दिलेला एक मोठा खजिनाच आहे असं म्हणायला हरकत नाही. जो फक्त आपल्या इंद्रियांनाच नाही तर आपल्या आरोग्याला पण फायदा देऊ शकतो. फक्त योग्य माहिती आणि काळजी घेतली पाहिजे.
तर निरोगी आणि संतुलित आयुष्य जगायला नक्कीच मदत करू शकतो.
आणि जाता जाता ऐकणाऱ्यांसाठी एक विचार करायला लावणारा प्रश्न मनात येतोय. आजच्या या आधुनिक वैद्यकीय उपचारांच्या जगात जिथे इतकी प्रगती झालीय, तिथे या पारंपरिक आणि नैसर्गिक उपायांचं नेमकं स्थान काय असावं? यांचा माहितीपूर्ण आणि संतुलित वापर आपण आपल्या रोजच्या जगण्यात कसा करू शकतो?